हास्य विनोद अभिनेता जॉनी लिव्हर. नाव घेताच चेहऱ्यावरती हास्य येतं, पण हास्याच्या मागची कथा म्हणजे संघर्ष, मेहनत आणि अफाट चिकाटीची कहाणी. जॉनी लिव्हर यांचा जन्म आंध्र प्रदेशातल्या एका गरीब कुटुंबात झाला. खरं नाव होतं जॉन प्रकाशराव. जन्माला मुंबईतल्या किंग सर्कल परिसरात लहानाचा मोठा झाला. घरची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची होती. वडील हिंदुस्थान युनिलिव्हरमध्ये काम करत होते, पण दारूच्या व्यसनामुळे घरात सतत कलहाचं वातावरण होतं. शिक्षण सातवीपर्यंत झाल्याने नंतर परिस्थितीमुळे शाळा सोडावी लागली. घर चालवण्यासाठी लहान वयातच जॉनीनं मुंबईच्या रस्त्यावर पेन विकायला सुरुवात केली. पण ते फक्त पेन विकायचे नाही, ते मिमिक्री करत, शाहरुख, धर्मेंद्र यांची नकल करत, डान्स करत गर्दी खेचायची. त्यांची ती अंतरंगी शैली लोकांना भावू लागली. या रस्त्यावरच त्यांनी स्वतःचा हसवणारा अंदाज तयार केला. हिंदुस्थान युनिलिव्हरमध्ये काम करत असताना एका कंपनीच्या कार्यक्रमात त्यांनी ऑफिसरची मिमिक्री केली. तिथून त्यांना जॉनी लिव्हर हे टोपण नाव मिळालं. पुढे त्यांनी म्युझिकल शोमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. कल्याणजी आनंदजी यांच्या शोमधून त्यांना व्यासपीठ मिळालं आणि एक नवीन प्रवास मात्र सुरू झाला. 1981मध्ये दर्द का रिश्ता चित्रपटातून त्यांनी छोट्या भूमिकेत पदार्पण केले. 1986मध्ये एका चॅरिटी शोमध्ये त्यांचा परफॉर्मन्स पाहून बॉलिवूडच्या दिग्गजांनी त्यांना संधी दिली. जलवा, बाजीगर, दुल्हे राजा, कुली नंबर सारख्या अनेक चित्रपटांमध्ये कॉमिक रोल्स करून प्रेक्षकांच्या मनात खास जागा निर्माण केली. जॉनी लिव्हरचं आजवर 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. दोन वेळा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. अनेक पुरस्कारांनी सन्मानित. पण खरं यश म्हणजे लोकांच्या मनातली त्यांची जागा. एक असा कलाकार जो कुणाचे दुःख काही क्षणासाठी विसरायला लावतो. दारूच्या छायेत वाढलेला मुलगा, पेन विकणारा लहानगा, स्टेजवर मिमिक्री करणारा तरुण, या सगळ्या टप्प्यावरून जात खऱ्या अर्थानं कॉमेडी किंग झालेला जॉनी लिव्हर म्हणजे स्वप्नांचं खरं उदाहरण. मेहनत, चिकाटी स्वतःवर विश्वास असला रस्त्यावरचे पेन विकणारा मुलगाही एक दिवस मात्र खऱ्या अर्थाने जगज्जेता मात्र होऊ शकतो. हे मात्र एक छोट्याशा जॉनी लिव्हरने मात्र दाखवून दिलं. अशी होती एक छोटीशी जॉनी लिव्हरची एक कहाणी, मनाला भावणारी. स्वतः एक घरामध्ये कायमचं कलह असताना देखील मात्र दुसऱ्यांना मात्र हसवणारा तो जॉनी लिव्हर.
असं असतं एक खऱ्या अर्थाने अभिनेत्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी. स्वतः दुःखी असताना दुसऱ्यांना हसवणं हे मात्र सर्वात मोठं मात्र खऱ्या अर्थाने एक परीक्षा असते आणि त्या परीक्षेमध्ये पास झालेला एक जॉनी.